नाही.
बरं आता ताईला सर्वायकलचा प्रॉब्लेम होऊ राहिला. मानेमध्ये जी गादी सरकलेली ह्याच्यामुळे शिर दबू राहिली. ताईला उठायला बसायला एकदम जास्त त्रास होतोय. म्हणजे अं, बसता पण येत नाही सारखं असं डोक्यावर हात ठेव असं कर इकडं कर इकडं कर. काय काय त्रास होऊ राहिला ताई?
पाठीत चमक भरते आणि मानेतून मान वळायलाच येत नाही ह्या साईडला नाही ह्या नाही.
हम्म. हम्म, हम्म.
आणि इतकं हात दुखतो की म्हणजे वेदना सहन होत नाहीत अशा.
बसलं तरी बसून देत नाही उठलं तरी उठून चालायला लागलं तरी
उठलं तरी उठून
हम्म.
तेवढा
वेदना सहन नाही होत हां.
सहन नाही होते. आणि काय करावं लागतं? असं डोक्यावर हात ठेवावं लागतं.
असं ठेवलं तर म्हणजे जरा थोडंसं बरं वाटतं.
थोडं बरं वाटतं.
नसा बिसा असं.
सगळ्या दुखू राहिलं ना?
एवढं ठणूक सुटलं नुसतं.
आणि तुम्हाला आत्ता बी दुखू राहिलं का? आत्ता बी ठणक ठणकतंय ना?
आता दुख हां दुख
ठीक आहे. आता ताईची शिर कशी मोकळी करणार मी तुम्हाला दाखवतो. तर ताईचा आधीचा नंतरचा अभिप्राय आपण घेऊ. ताई काही नाही फक्त समोर पाहायचं.
अयो लय ओढते ना शिर.
झालं झालं झालं.
अयो.
झालं झालं झालं.
हा बरं वाटलं आता.
अजून तर पूर्ण मोकळी करायची शिर.
इथेच जास्त दुखतंय.
हम्म.
याच्यातूनच.
किती दिवसापासून दुखू राहिलं?
आता हे तरी दा कालपासून जास्त दुखायला लागलं चार पाच हा एकदमच या काही
एकदमच वाढलं ना? गोळ्या औषधं खाऊन बी कमी नाही पडू राहिलं.
नाही ना ते काय ते
इंजेक्शन घेऊन बी कमी नाही पडू राहिलं.
इंजेक्शन नाही घेत गोळ्या दिल्या त्या डॉक्टरने.
नाही घेतलं फक्त गोळ्या औषध घेतले ना?
तीनच दिवस झाला आज घेते.
हलकं एकदम सोडून हलकं हलकं हलकं.
हा हा.
झालं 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 झालं. झालं झालं झालं.
हम्म.
परत एकदा समोर पाहायचं.
रात्री बारा वाजेपासून गाडी चालू आहे सर.
हा.
तर इथं मला वाटतं दहा वाजता आम्ही दहा साडे दहाला पोहोचलो पण एक मिनिट असं
हा. शांत नाही ना?
शांत नाही. सारखं हायत लांबो पाय लांबो हात लांबो इकडं ते सीट माग घे सीट पुढं घे.
हा.
हा. हम्म. त्या गोळ्या पण मी तीनच दिवस झालं खाते आज संध्याकाळी तीन दिवस होईन दिलेल्या डॉक्टर.
हम्म, हम्म. हो हो हो.
पण त्याने पण एवढा फरक नाही.
एवढा फरक नाही ना?
पण असं हे ह्याला जरा वेदना कमी झाल्या फक्त त्या गोळ्याने.
हम्म. हलकं द्या एकदम सोडू. झालं.
अशी मानच खाली होत नाही. जस का शिरा आखडल्या होतं.
तर
फक्त असं मागं करताना इथं दुखतं येतं.
बरं. आता पाहूयात आपण. आता हात सांगा बरं. हात काय म्हणतोय आता?
दुखतच नाही.
कमी पडला?
हम्म.
बरं चक्कर मारा. चला. या इकडं खाली. या परत या. परत जाऊन त्या खुर्चीवर बसा आता. ताईचं नाव नंदा नन्नावरे आष्टीवरून आलेले आहेत ते.
नाश्ती नाही पनवेल.
हा? पनवेल पनवेल पनवेलवरून आलेले.
पनवेलवरून.
बरं.
रात्री बाराला निघलो.
आता बोला बरं ताई हातदुखी कशी आहे?
अजिबातच नाही दुखत. मी रात्र पाच दिवस झालं जागीच आहे.
या साहेब इकडे या. तुम्ही विचारा जाऊ द्या आता मी काही बी बोलल तुम्ही विचारा.
नाही नाही. आता काय दुखतंय का?
आता आता ठणूकच बंद झालाय आता.
या या समोर या या समोर त्यांना बोला. ठणक बंद झाला.
हम्म.
त्यांना सांगा ते काय म्हणतात पहा.
अरे रात्र तीन दिवस झाले आम्हाला बसू दिलं नाही तो.
बर किती मिनिटात बंद केलं आपण?
आता ठणूक बंद झाला. एक मिनिटाच्या आत.
झालं का नाही बंद?
मग आता पनवेलवरून आल्याचा काही फायदा वाटतोय का नाही? हा?
आनंदी आहे का नाही?
वाटतो ना. हा ना.
कमी पडला ना?
हम्म.
ठीक आहे. तर या पद्धतीने आपण जी शिर काढतो या पद्धतीने एका मिनिटाचं काम आहे. मी व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं आहे. तुम्ही घरच्या घरी बसल्या बसल्या काढू शकता. असं जर का कोणत्या पेशंटचं दुखत असेल अशा पद्धतीने शिर काढून घ्यायची आणि सगळं मोकळं होऊन जातं. काही काळजी नाही करायची.
आणि सर तुमचे व्हिडिओ आहेत ना जेवढे पण असे म्हणजे छुपे नाही आहेत सगळे ओपनली सगळे ओपनली.
हा. हा बरोबर बरोबर. सगळं दाखवतो आम्ही. सगळं दाखवतो आम्ही.
काल दिवसभर आहे ना आम्ही मला वाटतं मी जे एन पी टीला गाडी खाली गेली बारा वाजता.
हो हो. हो हो. हा हा.
ही खास इकडे यायसाठी काल गाडी नाही भरली घरी आणून लावली आणि रात्री बाराला निघलो बघा.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि तसं आम्हाला थोडा लोणावळा थोडा जाम लागला म्हणून थोडं लेट झालं तर आम्ही सकाळच्या आठ वाजेपर्यंत झालो असतो.
बरोबर बरोबर. ठीक आहे.